बरं, पत्रकार परिषदेला उपस्थित आपल्या या समितीचे अध्यक्ष जाधव साहेब, आमचे वकील साहेब या ठिकाणी आहेत आणि ज्यांनी या शक्तीपीठ महामार्गासाठी कोऑर्डिनेटरची भूमिका बजावली असे आमचे शहराचे समन्वयक कमलाकरजी जगदाळे, आमचे
सचिन लंबे शिरोळचे.
सचिन लंबे शिरोळचे आमचे सचिन ॲडव्होकेट नवनाथ पाटील. काल एम एस आर डी सीचं ऑफिस बांद्र्यातलं या ठिकाणी राज्यस्तरीय बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीला एम एस आर डी सीचे एम डी सन्माननीय डॉक्टर अनिल गायकवाड साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर संपूर्ण जो आपला नागपूर आणि मुंबई हायवे आपला झाला महामार्ग समृद्धी, त्यामध्ये ॲक्विजिशनची भूमिका ज्यांनी महत्वाची पार पाडली ते अधिकारी त्या ठिकाणी रामदास खेडकर होते. आता ते सहाय्यक व्यवस्था म्हणजे असिस्टंट एम डी आहेत आणि अधिकारी सगळे होते. आणि प्रामुख्यानं जर आपल्याला सांगायला गेलं तर या कोल्हापूर जिल्ह्यातून महामार्ग ज्या ठिकाणाहून ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणचे बासष्ट गावातील शेतकरी होते. आणि आपल्याला सांगायला अत्यंत आनंद होतोय की यामधले आता प्रमुख मंडळी देखील या ठिकाणी आहेत. आता ते स्वतः सुद्धा बोलतील आपल्याशी. एकदम साधक बाधक चांगली चर्चा त्या ठिकाणी झाली आणि या बासष्ट गावातल्या मला वाटतं साठ गावांनी दोन वाड्या असं काहीतरी ना, या गावातल्या नागरिकांनी त्या ठिकाणी म्हणजे काल परवाशी रात्री तिथून रवाना झाले होते, काल दिवसभर त्या ठिकाणी होते. एकंदरीत सहा तास बैठकी चालली, पाच ते सहा तास. या बैठकीमध्ये प्रत्येक शंकेचं निरसन आम्ही त्यांचं करण्याचा प्रयत्न केला की पुन्हा एमडीनी स्वतः आणि इतर सर्व अधिकाऱ्यांनी जे जे प्रश्न शेतकऱ्यांनी विचारले त्या त्या प्रश्नाला योग्य उत्तरं दिली. काही गोष्टी या चर्चेतून सोडवण्यात येणार आहेत. सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना त्यांनी काही गोष्टींच्या विषयी सूचना देखील केल्या, ते मी आपल्यासमोर मांडणार आहे. प्रामुख्यानं आज या ठिकाणी जर आपल्याला बोलायचं झालं तर देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी India at the rate forty seven देशाला महासत्ता बनवण्याचं एक वचन आपल्याला दिलेलं आहे किंवा एक त्यांनी मिशन हातात घेतलेलं आहे. यासाठी केंद्रामध्ये नीती आयोग काम करतं आणि राज्यामध्ये स्टेट नीती म्हणून Maharashtra institution for transformation Mitra ही संस्था काम करते.
अर्थात देशाला जर महासत्ता म्हणून आपल्याला पाहायचं असेल, आज आपण चार नंबरला जगात आहोत आणि जर दोन हजार सत्तेचाळीस साली जर आपल्याला महासत्ता म्हणून पाहायचं असेल तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला विकासाच्या दृष्टीनं आपली दृष्टी ठेवावी लागणार आहे. आणि यासाठी नीती आयोगाची स्थापना केली. पूर्वीच्या शासन चालवण्याची जी पद्धत होती त्यामध्ये आता नीती म्हणून आपलं जे आयोग आलेलं आहे, नीतीच्या माध्यमातून विविध डिपार्टमेंटला धोरण ठरवत असताना काही सूचना आम्ही करत असतो आणि त्या त्यांना बाइंडिंग असतात. तसंच राज्यामध्ये देखील मित्रा ही संस्था करत असते. प्रत्येक डिपार्टमेंटचं धोरण ठरवत असताना त्यामध्ये आणखीन काही चांगल्या पद्धतीने आपण लोकांना सेवा देऊ शकतो किंवा जास्तीत जास्त बेनिफिट त्याचा कसा घेता येईल आणि कमीत कमी खर्चात कसा घेता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो. तर यासाठी मित्रा ही संस्था काम करते. आपल्या सर्वांना माहित आहे, पूर परिस्थितीच्या आटोक्यात आणण्यासाठी M R D P project देखील आपण आणतोय. आपल्याला पण मी त्या बाबतीत काही बोलणार आहे, उत्तर देणार आहे. तर बत्तीसशे कोटीचा हा प्रकल्प आहे. यामध्ये कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी युडीच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवला जातो. डिझास्टर मॅनेजमेंट आणि जलसंपदा अशा पद्धतीनं हा प्रकल्प राबवला जाणार आहे. कोल्हापूर शहरामध्ये Maharashtra institution for transformation Mitra या संस्थेच्या माध्यमातून पहिली शाश्वत विकास परिषद आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घेत आपण घेतली आणि त्याचा मान आपल्याला मिळाला. याचं कारण म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी मला जे मित्रावर उपाध्यक्ष म्हणून जी नेमणूक केलेली आहे त्याचा फायदा माझ्या शहराला किंवा जिल्ह्याला कसा होईल या दृष्टीने माझा नेहमीच प्रयत्न राहिलेला आणि पुढेही राहील. आणि या शाश्वत विकास परिषदेमध्ये पाच सेक्टरमध्ये आपण चर्चासत्र घेतली होती. त्यामध्ये इंडस्ट्री होती, पर्यटन होतं, फूड होतं, आपण ॲग्रिकल्चर होतं, इंडस्ट्री होती, टेक्स्टाईल होतं, पर्यटन होतं. अशा पद्धतीनं पाच सेक्टरमध्ये आपण चर्चा केली होती आणि यामध्ये I T एक होतं. यामध्ये मला आपल्याला सांगायला अत्यंत आनंद होतो की गेल्या काही दिवसापासून ठरावाचे पूल या ठिकाणी करणार नाही. पूल जे असणार आहेत ते पिलरवर असणार आहेत आणि त्यामुळे हा देखील प्रश्न या ठिकाणी जी गैरसमज पसरवण्याचा जो त्यांचा प्रयत्न होता विरोधकांचा, हा चुकीचा आहे. नंबर तीन, दराच्या बाबतीमध्ये बऱ्याच गोष्टी काल क्लिअर करत आणलेल्या आहेत. आम्ही जास्तीत जास्त भाव मिळावा यासाठी काल देखील चर्चा झालेली आहे. बघा, गेल्या तीन वर्षाचं आपण मला वाटतंय एकंदरीत रेडी रेकनरचा दर आणि बाजार भाव या गोष्टीसाठी कलेक्टरांची समिती या, या ठिकाणी स्थापन करणार आहोत. मला थोडंसं आपल्याला नमूद करावं लागेल की सरकार सकारात्मक आहे. समृद्धी महामार्गाच्या बाबतीत संवादातून सहमतीकडे अशा पद्धतीने एक शासनानं भूमिका मांडली आणि त्यामुळे सत्त्याण्णव टक्के हे स्वतः लोकांनी जमीन दिली, तीन टक्के कंपल्शन ॲक्विजिशन करावं लागलं. आणि म्हणून ह्या बाबतीत देखील कालच सरकारनं भूमिका अशी मांडलेली आहे की संवादातून आपण सहमतीकडे जायचं आहे. संवादातून सहमतीकडे जायचं आहे म्हणजे काय, तर यामध्ये शेतीचं नुकसान व्हायला नको म्हणून या दोन गोष्टी मी सांगितल्या. जेवढी मिनिमम गरज आहे तेवढी शंभर मीटरचे रस्ते आपले असतील. पुरा पुराच्या पाण्याचं नुकसान व्हायला नको म्हणून आम्ही पिलरवरती हे पूल बांधतोय. नंबर तीन, अत्यंत महत्वाचा आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्वाचा विषय असेल तर तो दराचा विषय. हा विषय अत्यंत महत्वाचा आहेच, कारण एकदा ही शेती केली तर ती परत मिळणार नाही आणि खऱ्या अर्थानं हे फार मोठं शेतकरी बांधवांचं योगदान त्यासाठी असणार आहे. हे होत असताना यामध्ये कलेक्टरांची एक समिती नेमून त्यामध्ये मग ऍक्च्युली बाजारभाव काय, रेट काय, याचा सगळा अभ्यास करून सर्वांना विश्वासात घेऊन हा निर्णय, म्हणजे एकंदरीत तुम्हाला सांगतो ठरलेल्या दराच्या डबल आणि त्यावरती पंचवीस टक्के, बरोबर आहे महापौर साहेब, स्वच्छने देणाऱ्यांना हा अशा पद्धतीने दराचा निर्णय काल घेतलेला आहे.
स्वेच्छेनं देणार पंचवीस टक्के.
दुसरा महत्वाचा भाग यामध्ये असा आहे की काही लोकांच्या जमिनीवर पतसंस्थेची कर्ज आहेत, काही लोकांचे देवस्थानच्या जमिनी आहेत. तर यामध्ये मी आज सकाळी पण कलेक्टरांशी बोललो, माझी चर्चा झाली, आपल्याला मंगळवारी त्यांनी समितीला इन्व्हाइट केले, मंगळवारी आमच्या समितीची त्यांची देखील चर्चा होईल कलेक्टरांची. तर यामध्ये ही समिती जे पूर्वीचे जे आता पतसंस्थेचं कर्ज कर्ज फेडावंच लागणार आहे, पण जे ओटीएस मध्ये जे पूर्वीचे कर्ज पुरवठ म्हणजे कर्ज फेडलेले आहेत तर त्यासाठी म्हणजे ही जे पैसे मिळालेले सगळे त्यांना जाता कामा नयेत, या दृष्टीनं ओटीएस करून देखील शासन देणार आहे. देवस्थानच्या ज्या समिती आहेत तर त्यामध्ये मार्ग काय काढणार आहे नियमाप्रमाणे ते देखील बघणार आहे. त्याचबरोबर कुणीतरी काल मुद्दा उपस्थित केला की त्याच्या ह्याच्यावरती एम I D सीचं आरक्षण पडलं तर त्याचा दर काय असणार, अशा प्रत्येक गोष्टीच्या बाबतीमध्ये शासनानं जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे. आणि त्यामुळं जे प्रमुख तीन विषय होते हे प्रमुख तीन विषय निश्चितपणे मार्गी लागतील असं मला वाटतंय. यामध्ये प्रामुख्यानं ह्या तीन विषयांवरच चर्चा आमच्याकडून जे जे शेतकरी जे तयार होते जमीन द्यायला, तर सगळ्यांची हीच भूमिका होती की हे तीन विषय आम्हाला समजून सांगितले पाहिजेत आणि मग त्यावरती न्याय मिळत असला तर कुणाचाच त्याला विरोध नाही. आणि विरोधकांनी देखील हीच भूमिका लोकांपुढे मांडली होती की चुकीच्या पद्धतीने तीन विषय मांडले होते की दर व्यवस्थित मिळणार नाही, भरावाचे पूल असतील त्यामुळे तुमचं नुकसान होणार आणि मोठे रस्ते असतील तीन तीनशे मीटर म्हणजे हजार फुटाचे, तर ह्या तिन्ही गोष्टी चुकीच्या असल्यामुळे मला असं वाटतंय की आपल्या माध्यमातून आज ज्यावेळी त्यांच्या निदर्शनास ही गोष्ट येईल त्यावेळेला निश्चितपणे, आणि चौथी गोष्ट त्यांनी निगेटिव्ह निगेटिव्ह या ठिकाणी सेट केलेला आहे की तीन चार प्रकारचे अलाइनमेंट आहेत. तर काल हे देखील स्पष्ट झालं की यामध्ये एकमेव रस्ता आहे. या व्यतिरिक्त कुठलंही अलाइनमेंट वगैरे काय नाही. सुरुवातीला प्रोजेक्टचं ज्यावेळी डिझाईन करण्यात येत असतं त्यावेळेला एक तीन चार प्रकारच्या अलाइनमेंटचा विचार केला जातो, पण त्या ठिकाणी जे चांगलं अलाइनमेंट आहे आणि जे सुटसुटीत होईल, जे कमी खर्चात होईल, शेतकऱ्यांची जास्त जमीन जाणार नाही किंवा अशा पद्धतीने सगळ्या गोष्टींचा विचार करून एक अलाइनमेंट फायनल केलं जातं. त्या दृष्टीने ते एकच आता अलाइनमेंट फायनल केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कालची भूमिका जी सरकारची होती ती शेतकऱ्यांना पटलेली आहे आणि आज देखील शासनाची अशी भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यावर अन्याय न होता योग्य दर आणि इतर सगळ्या गोष्टींसह जे मी मगाशी आम्ही म्हटलं की काही कर्ज असतील, देवस्थानच्या जमिनी असतील, तर यामध्ये दोन्ही बाजूला त्याचा निर्णय घेण्यात येणार आहे अशी आमची भूमिका आणि अत्यंत सकारात्मक कालची बैठक झालेली आहे. आणि म्हणून माझ्या आपल्या माध्यमातून माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की समज गैरसमज सोडले तर हा मार्ग महामार्ग आपल्याला विकासाच्या दृष्टीने घेऊन जाणार आहे. आपल्याला हे तीन ट्रायंग्युलर जे महामार्गाचं आपलं एक्सप्रेसवे जे ट्रायंग्युलर आहे त्याच्या बाहेर पडून चालणार नाही. कारण आज आपण जर पाहिलं तर म्हणावं त्या प्रमाणात आपली इंडस्ट्री वाढली नाही आहे, I T sector
त्यांनी काही पर्याय पण सुचवले, तर त्याचा काय विचार?
नाही. हे सत्य आहे. चंदगडच्या आमदारांनी त्या संदर्भात मागणी केली, हे आता केली, त्यांना वाटतं की त्या भागात तो गेला पाहिजे प्रकल्प, त्यांना वाटलं असेल. पण ह्या बाबतीत चर्चा झालेली आहे, सीएम साहेबांनी तसे तपासून घ्या म्हणून पण सांगितलेलं आहे. पण माझे खाजगीमध्ये जे बोलणं झालं अधिकाऱ्यांशी, तर तो तो आपल्याला प्रकल्प फार महाग पडतोय. आपण करायचा आहे हे करत असताना आपल्याला तो आर्थिक पण विचार करावा लागेल आणि म्हणून मला नाही वाटत यामध्ये काय बदल होईल. हा हा जो मार्ग आहे हाच व्यवस्थित मार्ग आहे. दहा आणि पंधरा हजार कोटी जर वाढत असतील तर शेवटी भुर्दंड त्याचा आपल्या नागरिकांच्यावरच आहे आणि त्यामुळं मला असं वाटत नाही की या अलाइनमेंटमध्ये काय बदल होईल. मागणी मात्र निश्चित सन्माननीय आमदार शिवाजीराव पाटील यांनी केलेली आहे, पण मला नाही वाटत काय बदल होईल. महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, त्यामुळे यामध्ये पूर्ण ट्रान्सपरन्सी ठेवूनच सगळे निर्णय घेण्यात येणार आहेत. तुम्हाला सांगतो, आता एखाद्या शेतकऱ्याची जमीन पंचावन्न गुंठे आहे समजा, तर त्यातली बावन्न गुंठेच लागते, तीन गुंठे अशी, तर ती तीन गुंठे शासन घेणार आहे. एक ते पाच गुंठ्या जर जमीन साईडला राहत असेल तर त्यात तो काय करणार आहे, तर ती जमिनीचे ते देखील पैसे शासन देणार आहे. एक महत्वाचा ऍडव्हान्टेज दुसरा एक असणार आहे.
नाही, जसं तुम्ही कन्व्हेन्शन सेंटर कसं आहे त्याचं प्रेझेंटेशन केलं, लोकांना ते दाखवलं अशा अशा पद्धतीने होणार आहे, तर हा प्रकल्प नेमका काय आहे, तो किती मीटरला जाणार आहे, याचं सादरीकरण का नाही करतात?
ते झालं ना
ते तुमच्या समोर झालं, शेतकऱ्यांना कुठं भेटायचं?
ते कर
याच्या याच्या संदर्भात आहे ना, संवादक नेमण्याची प्रक्रिया होईल कोल्हापूरमध्ये थोड्याच दिवसात. ही संवादक जी शासनाच्या वतीने नेमली जाते ती संपूर्ण शेतकऱ्यांना संवादक म्हणून शासनाकडून नियुक्ती होते.
कोण घेणार ते संवाद घेणार कोण?
ते लोक बाधित शेतकऱ्यांना पोचून करणार प्रकल्पाची.
थोडं हे बघा, यात बरंच प्रेझेंटेशन सगळंच आहे.
संवाद साधायला जाणार.
हे
शेतकऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न आले की अधिकारी बोलत नाही.
हा, अधिकारी येणार ना.
ते शासनाच्या वतीने.
संवादकांची बोला. साधारणतः जिल्ह्याला तीस संवादक असतील साधारण. आणि ते चर्चा करतील बाधित शेतकऱ्यांची, त्यांना त्यांच्या काय शंका
तर ते संवादक अधिकारी असणार का लोक?
ते आता शासन ठरवेल काय करायचं.
नाही नाही काय आहे बघा, यामध्ये हा रस्ता व्हावा हे अधिकाऱ्यांचं, काही शेतकरी बांधवांचं पण मत आहे. यामध्ये हा प्रकल्प समजून घेऊन काल त्यांनी आम्हाला पण आवाहन केलं, आपल्यातले पण काही लोकांना कन्व्हिन्स करण्यासाठी लोक तयार व्हावी, कारण सगळ्यांचं काम आहे, फक्त शासनाचं काम अशातला काय भाग नाही.
संवादक
इथल्या कोल्हापूर जिल्ह्याचा विकास व्हावा ही त्यातली प्रमुख भूमिका आहे. पर्यायानं राज्याचा एकमेकाशी कनेक्टिव्हिटी आणि विकास व्हावा, तर त्या ठिकाणी शासनाचे अधिकारी असतील, आमच्यातले काही लोक असतील, सत्यता लोकांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे हा यातला उद्देश आहे. बरं, आपल्यावर आरोप काय होत होते प्रामुख्याने? तीन आरोप होत होते. एक तर भावाचा आरोप होत होता, एक तर रुंदीचा आरोप येत होता आणि तिसरा भरावाचा आरोप होत होता. हे तिन्ही नाहीत त्यात. विरोधकांच्याकडे हे सोडून आणि काय आरोप असतील तर तुम्ही सांगा, त्याला आम्ही उत्तर देतो. बाकी यामध्ये शंभर टक्के ट्रान्सपरन्सी, यामध्ये अन्याय कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यावर होऊ द्यायचा नाही आहे. ज्या सोयी सुविधा मधल्या ठेवायला पाहिजे त्या ठेवलेल्या आहेत. सातशे बत्तीस कोटी आहेत, अकरा हजार
हा? नाही, ते तरतूद किती होणार आहे त्याचं?
ऐका ऐका, आता जी तरतूद झालेली आहे ती जर कमी पडायला लागली तर ती सरकारकडनं वाढवून घेणार.
ते किती तरतूद केली आता?
आता
अकरा हजार सातशे बत्तीस.
अकरा हजार सातशे
म्हणजे बारा बारा हजार कोटी असं धरा.
यामध्ये एक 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 मिनिट काय करू आपण, एक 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 तुम्हाला पूर्ण सांगितलं पाहिजे. यामध्ये आता शहाऐंशी हजार कोटी शहाऐंशी हजार कोटी जे आपण म्हणतोय ती पूर्ण बांधकामाची किंमत नाही आहे. यामध्ये बांधकामाचा खर्च जो आहे तो एकावन्न हजार तीनशे अठ्ठावीस कोटी रुपये आहे. त्यानंतर या सेंटेज, पर्यावरण संवर्धन, कर्जावरील व्याज, वस्तू व सेवा कर असं म्हणून तेवीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये आहेत. अकरा हजार सातशे कोटी रुपये भूसंपादनाचा खर्च, असे मिळून ते पैसे आहेत सगळे, कळालं का? आणि यामध्ये आता हे समृद्धी महामार्गाच्या वेळेला पण कसं झालं, आपण जे आता हा मुद्दा घेतलेला आहे संवादातून सहमतीकडे, सत्त्याण्णव टक्के लोकांनी जमीन त्या ठिकाणी दिली आहे. कारण काय, तर शेतीतली घर असेल, तिथले पाईपलाईन असेल, शेतीतली झाडं असतील, याचे सगळे आता मला वाटते सगळे पैसे ऍडिशनल मिळणार आहेत.
ऍडिशनल मिळणार, म्हणजे शेतीच्या किमतीपेक्षा जादा ही रक्कम पण मिळणार.
दुसरी गोष्ट, एक दुसरी एक महत्वाची गोष्ट यामध्ये काल एक चर्चेला आलेला दुसरा असा विषय होता की काय काय म्हणजे शेतकऱ्याला जे कनेक्टर वगैरे दिलेले आहेत त्या ठिकाणावरनं, त्याचा पण खर्च फार मोठा आहे. तो शेतकऱ्याचा विचार करून तो निर्णय घेतलेला आहे. कळालं का? बरोबर आहे ना मी साहेब म्हणतोय? तर यामध्ये असा ग्रीनफील्ड आपण म्हणतो त्यासाठी आपण याला सगळ्या प्रकारच्या गोष्टी यामध्ये पाळल्या जाणार आहेत. अनेक त्या ठिकाणी नवीन आपण छोटी धरणं आपण काय म्हणतो त्याला,
ह्याच ते मराठवाड्यामध्ये वगैरे तिकडचं
बंधारे वगैरे, या सगळ्या पाणी पाणी जिरवण्यासाठी ज्या तुम्ही तुम्ही तो मुद्दा मांडला, तुमचा होता मुद्दा, ऐकून घ्या, यावरती मी उत्तर देतो. एक मिनिट एक मिनिट. एक गैरसमज आहे तुमचा सगळ्यांचा. बाधित शेतकरी शंभर टक्के काल होते आणि विरोधक जे विरोध करतात ना त्यात बाधित शेतकरी किती तुम्ही तपासून घ्या, दहा टक्के कोण नसतात.
नाही, पण ज्या ठिकाणी मोजणीसाठी जाणाऱ्या अधिकाऱ्यांच्या शेतकरी विकास करतात.
कोण काय केलं, कुणी कधी कधी केला?
आता
साहेब, अजून मोजणी झाली नाही, अजून संयुक्त मोजणी कोल्हापूर जिल्ह्यात नाही.
अजून मोजणी सुरुवातच नाही आहे. मोजणे काल काल अशी एक मिनिट एक मिनिट दादा, काल असं म्हणणं पडलं, शेतकरी बांधवांचं ऐकून घ्या, काल असं म्हणणं पडलं की तुम्ही मोजणीला सुरुवात करा, आम्ही सगळे तुमच्यावर आहे, असं लोकांचं काल म्हणणं पडलं सगळ्या.
साहेब,
हे दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तुम्हाला सांगतो.
सतेज पाटलांनी आता आरोप केला की काल जी मिटिंगला होती, सतेज पाटलांनी आरोप केला काल जी मिटिंगला लोक होती त्यात किती शेतकरी होते, त्यांच्या किती जणांचं जमीन
कोण? हा, मला सांगा, सात बारे काय यांचे दुसऱ्या आणलेले आहेत का?
मी एकटा सोडलं तर सगळ्यांच्या जमीन, मी एकटा सोडलं तर सगळ्यांच्याच जमीन होते.
साहेब, दादा
हे एकटे फक्त कोऑर्डिनेटर आहेत, बाकी काय कोण दुसरं आहे?
साहेब, मी
तुम्ही या सगळ्या लोकांची सातबारा
जरा यांचा ऐका जरा.
माझा ऐका. शिरोळ तालुक्यात सावकार
त्यांचा त्या प्रकल्पाचा
कोण आले नव्हते, आलेले नव्हते,
मारताय साहेब,
त्यांची लोक आलेली
नाही आली.
साहेब, सावकार मारण्याचा विषयच नाही हा.
नाही नाही, एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट साहेब साहेब एक एक मिनिट एक मिनिट. मला आपण काय माहितीये, कुठली प्रश्न विचारत असताना सत्यता पण आपल्याला आकडा असली पाहिजे.
काय
आम्ही आम्ही इथे विकास
नाही, तुम्ही असं सांगा की आम्ही त्या सगळ्या शेतकऱ्यांचे सातबारा देतो.
आतील जातील काय
दिले ना काल, आणि काय
हा, दिले ना का सगळे?
साहेब ऐका, कालच्या मिटिंगला हा जो रस्ता गेलेला ट्रॅक आहे त्या ट्रॅकच्या बाहेरच कुणीही नव्हतं, कुणाला घेतलं नव्हतं. फक्त रस्ता जो गेलेला आहे शेतकरी आहे तेच होते. आणि यांनी काय सांगितलं शिरोळवाल्याने, आमची मोजणी संयुक्त चालू करा, चालू करा
साहेब,
नाही नाही, एक मिनिट, एक एक मी परत आता परत आपण जास्त आता लांबड लावू नको या
आणि फक्त एक काम करा.
बरं साहेब, ते राहू दे.
विषयावर. त्यांचं
दुसरे सुबुद्धी देऊन राजू शेट्टी आणि इतर लोकांनी साकडे घातले.
हा
हे बघा, मला आता सुबुद्धी देऊन माणसं दमली आणि म्हणून महायुतीला दहाच्या दहा सीट दिल्या लोकांनी. अनेक आरोप केले, त्या आरोपात काय तथ्य असतं का?
साहेब,
दादा दादा राजू शेट्टींचे तालुका प्रमुख
लोकांना सगळं कळतं. एक एक एक
अहो, तालुका
राजू शेट्टींना मी निवडणुकीपूर्वी एक सुबुद्धी दिलेली, ते जर सुबुद्धी त्यांना आले असती ना तर ते कुठेतरी आता पुन्हा खासदार असते.
राम शिंदे मुख्यमंत्र्यांना जेव्हा निवेदन दिले
आता त्यावर मला जास्त बोलायचं नाही.
आपण संवादातून सहमतीकडे म्हणतात, मात्र सर सर एक प्रश्न, संवादातून आपण सहमतीकडे म्हणताय, मग काल जो विरोध केला राज्यात शेतकरी होते त्यांच्याशी आपण कसा संवाद साधणार आहात, त्यांच्याशी मतं कशी घेणार आहात?
राजू शेट्टींचे तालुका शिरोळ तालुक्याचे
सुरूच आहे ना. बघा, ह्यामध्ये तुम्हाला सांगतो परत एकदा, ह्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न सगळ्यांच्याकडून होतोय. सगळ्यात महत्वाचा एक विषय, कोण सावकार मानणार कोण माणसं पाठवली होती का तुमच्याकडे?
कोणी सुद्धा पाठवलं नाही, अजून बोलणंही झालं नाही साहेब, बोलणंही झालं नाही आणि मुख्यमंत्री.
असा काही विषय नाही. आपला जो प्रश्न होता यामध्ये आता कसं करायचं, पहिल्यांदा काय आरोप केले, तुम्हाला भाव मिळणार नाही, तुमच्या जमिनीत भराव टाकणार, तीन तीन शे मीटर म्हणजे हजार हजार फुटाचे रोड करणार. आता ते त्यात त्यात काय तथ्य नाही आरोपात म्हटल्यावर मग आता हे शेतकरी नाहीत, म्हणजे कशा पद्धत कशा करता विरोध करायचा हा? हे सरळ सरळ आता मी निषेध करतो. विकासाला विरोध यांना करायचा आहे. आणि एक लक्षात ठेवा, लोकांनी कोल्हापूर जिल्ह्यात हेच बघितलं हेच बघितलं तुम्हाला सांगतो, लोकसभेच्या वेळेला निगेटिव्ह नरेटिव्ह पसरवलं, लोक फसली. पण विधानसभेच्या वेळेला या लोकांनी काय विकास केलेला आहे? हे पालकमंत्री होते, अनेक मंत्री यांच्यातले होते, यांनी काय विकास केला हे लोकांनी लोकांना दिसलेलं आहे. आणि म्हणूनच लोकांनी जो विधानसभेला दहाच्या दहा महायुतीचे आमदार निवडून देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, हे त्यांना उत्तर दिलेलं आहे. लक्षात ठेवा, हे त्यांचं उत्तर आहे. आणि म्हणून माझी त्यांना नम्र विनंती आहे, बघा, विकासापर्यंत जात असताना सगळ्यांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे.
आम्हाला ते देखील आम्हाला बरोबर पाहिजे, पण तुम्ही अशा पद्धतीने दिशाभूल करणं हे अत्यंत चुकीचं आहे. यामध्ये तात्विक काही विचारून देत, काही आम्हाला विचारून देत, आम्ही उत्तर द्यायला तयार आहोत. शेतकरी अन्याय होत असला तर ते आम्हाला दाखवून देऊन देत, त्याला आम्ही उत्तर देऊ. पण अशा पद्धतीनं हवेवर जर कोणी आमच्यावर काही आरोप करणार असेल तर त्यांना उत्तर द्यायला आम्हाला वेळ नाही. कोल्हापूर जिल्ह्याचा विकास हे आमचं ध्येय आहे. शेतकऱ्यांच्यावर कुठल्याही परिस्थितीत अन्याय न होऊ देता कोल्हापूर जिल्ह्याचा विकास आणि शक्तीपीठ महामार्ग करणे हे आमचं ध्येय आहे. शासनाला मी परत एकदा सांगतो, आज देश आपला जगामध्ये चार नंबरची शक्ती आहे, आपल्याला एक नंबरची शक्ती जगामध्ये करायची असेल, जर पंतप्रधानांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असेल आणि त्या माध्यमातून आपला विकास हे जर करायचं असेल तर अनेक प्रोजेक्ट आपल्याला करावे लागतील. त्यावरती शंका घेऊन करायचं काय? जर दुसरं आपल्याला आजपर्यंत जमलं नाही तर दुसरं कोणी काय प्रोजेक्ट आणले तर त्यांच्यावरती शंका घेणं कितपत योग्य आहे याचा आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला नम्र विनंती आहे की आपण देखील पत्रकार बांधवांनी आमच्या या प्रोजेक्टवर विश्वास ठेवावा. या ठिकाणी आपल्याला जर जिल्ह्याला विकासापर्यंत घेऊन जायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीत हा प्रोजेक्ट होऊन पूर्ण करणं आपल्याला गरजेचं आहे. शेतकरी बांधव सगळे जे आहेत, आम्ही कुणालाही अशी इकडनं तिकडनं कुणी आणलेलं नाही आहे, लक्षात घ्या. तर हे सगळे प्रामाणिक लोक आहेत, त्यात त्यात त्यांनी शेत सातबारे स्वतःचे दिलेले आहेत आणि हे स्वतः इन्व्हॉल्व. हा एक भूमिका आहे की आम्हाला जास्तीत जास्त नुकसान भरपाई दिली पाहिजे. ही भूमिका का नसावी? कायमची जमीन जाणार आहे, लक्षात ठेवा त्यांची. आणि मग त्या भूमिकेला आम्ही देखील साथ का देऊ नये? आम्ही देखील प्रयत्न केला पाहिजे की त्यांची बाबा एवढे म्हणजे योगदान आहे मोठं. शेवटी कसं आहे, जमिनीला आई म्हटलं जातं ग्रामीण भागामध्ये, आणि या मग हे चुकीचं काय? तर अशा वेळेला आमची देखील भूमिका आहे सरकारची. मी सीएम साहेबांशी काल दोन तीन वेळा बोललो, एमडी स्वतः त्या ठिकाणी मिटिंगला होते. आता एमडी म्हणजे हे संपूर्ण निर्णय प्रक्रियेतला प्रमुख माणूस, स्वतः आपल्या कलेक्टरांशी दोन तीन वेळा ते बोलले, ऍक्विजिशनचे ऑफिसर त्या ठिकाणी होते. हे हे जे काय आम्ही सगळं करतोय याचं कारण एवढंच आहे की शेतकऱ्यावर अन्याय होता कामा नये, हा महामार्ग चांगला व्हावा. माझी आपल्या माध्यमातून विरोधकांना विनंती आहे की आपण देखील आम्हाला साथ द्या. कुठेतरी विकासाला विरोध करणं योग्य नाही आहे.
आणि त्यांचे काय पॉइंट्स काही व्हॅलिड असतील.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.